प्रिय मित्रांनो, आज सोमवार आणि 23 डिसेंबर. आपण अगदीच नाताळच्या जवळ येऊन ठेपलेलो आहोत आणि म्हणून त्या प्रभू येशू ख्रिस्त येण्याची तयारी करण्यासाठी परमेश्वर आपल्याला अतिशुद्ध करू पाहतो हे आपण पाहिलंच आहे. आणि त्या अनुषंगानेच आज परमेश्वर कसा दयाळू आहे, क्षमाशील आहे, तो आपल्या सगळ्या पापांची क्षमा करून आपल्याला शुद्ध करू पाहतो आणि त्याची पुत्र आणि कन्या म्हणून तो आपल्याला वेगेत घेऊ पाहतो. या अनुषंगाने हा त्याचा संदेश आपण स्वीकारला पाहिजे. म्हणजे परमेश्वराची दया. म्हणून आज आपण जेव्हा योहान बाप्तिस्ता ह्या अलिशेबेच्या पोटी जन्माला आला आणि त्याचं नाव काय द्यायचा हा विचार चालू असतानाच परमेश्वर जणू काही त्यांना सांगतो आहे की त्याचं नाव योहान आहे आणि योहान म्हणजे परमेश्वराची दया. आणि परमेश्वराने त्याची दया ह्या जगावर पाठवलेली आहे की त्या माणसाचं शुद्धीकरण व्हावं, तो पवित्र बनावा आणि येशू ख्रिस्त ह्याचा स्वीकार करण्यासाठी त्याचं मन, हृदय आणि आत्मा तयार असावा. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, हा योहान ज्या वेळेला जन्माला आला आणि सगळ्या लोकांना आश्चर्य वाटलं, कारण त्यांच्या कुटुंबामध्ये योहान नावाचा कोणी नव्हता. परंतु परमेश्वराला व्यक्त करायचं होतं की त्याची दया किती महान आहे आणि तो आपल्या सगळ्यांच्या पापांची सगळी क्षमा करतो, दया दाखवतो की तुम्हाला जो तारणारा येणार आहे त्याचा स्वीकार करता यावा आणि त्याद्वारे परमेश्वर हा किती दयाळू आहे ह्याचा अनुभव तुम्हाला घेता यावा. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, हे जे दयेचं रहस्य आपण आज स्वीकारलं नाही तर आपण येशूचा स्वीकार करू शकत नाही, कारण साक्षात येशू ख्रिस्त हा दयेचा अवतार आहे आणि त्याद्वारेच त्याने साऱ्या जगावरती जणू काही दया दाखवून सांगितलेलं आहे, हे पित्या त्यांना क्षमा कर, कारण ते काय करतात त्यांना कळत नाही. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांच्या पापासाठी तो मरण पावणार आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने परमेश्वराची दया ही प्रभू येशू ख्रिस्ताच्या जीवनातून व्यक्त होते. त्याने जी अनेक कार्य केलेली आहेत आणि गोरगरीब, दीन दुबळे, रोगी, महारोगी यांना जी दया दाखवलेली आहे त्यामुळे त्यांचं तारण कसं झालेलं आहे. म्हणजे परमेश्वराच्या दयेमध्येच आपलं तारण आहे हे आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. आणि त्याद्वारे जशी आपणावर दया केलेली आहे, आपण देखील इतरांना दया दाखवणे आणि त्यांना क्षमा करणे आणि त्यांना आपल्या बरोबर घेऊन परमेश्वराकडे जाणे हे आवश्यक आहे, असं जणू काही परमेश्वर आजच्या वाचनातून आपल्याला सांगत आहे. म्हणजेच माझ्या प्रिय बंधू भगिनो, जे पहिल्या वाचनात आपल्याला सांगितलेलं आहे की हा संदेष्टा येईल आणि तुमची अंतःकरण सोन्या रुपयासारखी शुद्ध करील, पवित्र करील, तशा प्रकारे शुद्ध करण्यासाठी आपल्याला देवाच्या दयेची गरज आहे आणि आपण ती स्वीकारली पाहिजे, ती मान्य केली पाहिजे की परमेश्वराने मला दया दाखवलेली आहे आणि त्याच्या दयेमुळेच मी आज स्वर्गात जाऊ शकतो. माझ्या प्रिय बंधूंनो, जेव्हा आपण ह्या लूकच्या शुभवर्तमानामध्ये जी एक घटना सांगितलेली आहे की हा जो मनुष्य आहे त्याला परमेश्वराने दया दाखवली. कोण तो माणूस जो येशूला बघण्यासाठी वर झाडावर चढलेला होता आणि त्याने येशूच्या दयेचा स्वीकार केला, त्यामुळे त्याच्या जीवनात परिवर्तन झालं. तसं आपल्या जीवनात देखील परिवर्तन होणे आवश्यक आहे. म्हणजे परमेश्वराची योजना आपल्यासाठी जी आहे ती पूर्ण होईल.